नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेमध्ये प्रत्येकाला अवघड जाणारा विषय म्हणजे इंग्लिश आणि इंग्लिश मधला अत्यंत सोपा विषय म्हणजे आर्टिकल. मात्र जेव्हा आपल्यासमोर प्रश्न येतो की अ भरायचंय की अॅन भरायचंय की द भरायचंय, तेव्हा आपलं होणार कन्फ्युजन. हे सगळं कन्फ्युजन तुमचं या व्हिडिओमधून क्लिअर होणार आहे, कारण आजपासून आपण सुरू करतोय आपली इंग्लिशची सिरीज आणि त्यात आपण सुरू करतोय आर्टिकल्स. आर्टिकल्स आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आर्टिकल्स कोणते आहेत रे? ए, अॅन आणि द हे तीन आर्टिकल्स आहेत. आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो, आपल्याला रिकामी जागा दिली जाते आणि त्या रिकामी जागेमध्ये ए, अॅन किंवा द यापैकी कोणतं तरी आर्टिकल भरलं जातं आणि अजून एक चौथा ऑप्शन सुद्धा असतो, तो म्हणजे नो आर्टिकल. मग कधी ए टाकायचं, कधी अॅन टाकायचं, कधी द टाकायचं आणि आर्टिकलच नाही घ्यायचं असं कधी करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहेत. एक लक्षात ठेवा, आर्टिकल्स आपण कुठे वापरतो? आर्टिकल्स आपण नेहमी नाऊनच्या समोर वापरतो. नाऊन, नाऊन म्हणजेच काय रे? मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो नाम, बरोबर? मग नाम म्हणजे काय किंवा नाऊन म्हणजे काय? आपण वस्तू, व्यक्ती, जागा याला काय म्हणतो? नाऊन. सोप्या भाषेत लक्षात ठेवायचं तर जे तुमच्या डोळ्यांनी दिसतं, ज्याला तुम्ही टच करू शकता, जे तुम्ही फील करू शकता, त्याला म्हणतात नाऊन, त्याला म्हणतात नाम. आता माझ्या डोळ्यांनी दिसतोय मोबाईल, हे नाम आहे, नाऊन आहे. Table is a noun, fan is a noun. समजलं? आता या नाऊन मध्ये आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल नाऊन काय आहे आणि मग आपण ए अँड the कुठे वापरायचं हे समजून घेऊयात. अगदी सोप्या भाषेत डिटेलमध्ये न जाता आपल्याला गरजेचं असणार नाऊन आपण समजून घेणार आहोत. नाऊन आता मला सांगा, नाऊन मध्ये दोन मेन प्रकार आहेत, ते कोणते ते मी तुम्हाला सांगते. फॅन, एक फॅन, दोन फॅन, तीन फॅन, चार फॅन आपण मोजू शकतो. पण पाणी, एक पाणी, दोन पाणी असं मोजू शकतो का रे? नाही. किंवा सोनं, एक सोनं, दोन सोनं असं मोजतो का? नाही. त्याला आपल्याला क्वांटिटीमध्ये मोजावं लागतं. एक लिटर पाणी, एक ग्रॅम सोनं, बरोबर? मात्र जेव्हा मी पेन म्हणते तेव्हा एक पेन, दोन पेन, तीन पेन असं मी मोजू शकते. म्हणजेच नाऊनचे दोन प्रकार मी जे तुम्हाला सांगणार आहेत ते म्हणजे काउंटेबल नाऊन आणि नॉन काउंटेबल नाऊन. काउंटेबल म्हणजे काय रे? मोजता येणारे. आणि नॉन काउंटेबल म्हणजे काय? मोजता न येणारे, बरोबर? उदाहरणार्थ खुर्ची, आपल्याला खुर्च्या मोजता येतील का? हो, एक दोन तीन चार खुर्च्या आपण मोजू शकतो. पण प्लास्टिक, प्लास्टिक मोजता येईल का? प्लास्टिक का क्वांटिटीमध्ये मोजावं लागेल, बरोबर? म्हणजेच खुर्ची झालं काउंटेबल नाऊन आणि नॉन काउंटेबल काय झालं रे? प्लास्टिक, बरोबर? किंवा लोखंड, आयर्न, हे काय झालं? Non countable. बर, आता यात आपल्याला समजून घ्यायचंय काउंटेबल मध्ये पण एक फॅन अनेक फॅन, बरोबर? एक बॉल अनेक बॉल, बरोबर? म्हणजे याच्यामध्ये सुद्धा परत दोन होतं, ते म्हणजे सिंग्युलर नाऊन आणि प्लुरल नाऊन नाऊन.
म्हणजेच काय रे? एक वचन आणि अनेक वचन. एक खुर्ची, दोन खुर्च्या, एक टेबल, अनेक टेबल, बरोबर? मग सिंग्युलर नाऊन, प्लुरल नाऊन आणि नॉन काउंटेबल नाऊन. आता ह्या तीन प्रकारांमध्ये आपल्याला थोडा अभ्यास करायचा आहे. आता मला सांगा, आपण जो सुरुवातीला घेतलं पेन, बरोबर? तर पेन काय आहे रे? सिंग्युलर नाऊन, त्याचं प्लुरल काय होईल? पेन्स, बरोबर? समजा मी घेतला लॅपटॉप, तर काय होईल अनेक वचन त्याचं? लॅपटॉप्स, बरोबर? समजा मी घेतलं युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी, अनेक वचन काय होणार? युनिव्हर्सिटीज, बरोबर? ठीक आहे. आता समजा मी घेतलं अम्ब्रेला, अम्ब्रेला, तर काय होईल? अम्ब्रेलाज, बरोबर? ठीक आहे. आणि नॉन काउंटेबल मध्ये मी काय घेऊ शकते? गोल्ड घेऊ शकते, बरोबर? अजून काय घेऊ शकते? वॉटर, आयर्न. थोडक्यात जे मटेरियल आहेत ते मी नॉन काउंटेबल मध्ये घेऊ शकते, बरोबर? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण अ, अॅन आणि द या तीन आर्टिकल्स बद्दल बोलतोय, याच्यामध्ये अ आणि अॅन हे दोन आर्टिकल जे आहेत आणि द हा जो आर्टिकल आहे, द ला आपण डेफिनाइट आर्टिकल म्हणतो. डेफिनाइट म्हणजे काय रे? फिक्स. फिक्स हीच गोष्ट, कोणत्याही गोष्टीवर भर देण्यासाठी किंवा एकटीच गोष्ट असेल तर त्याला आपण द वापरतो आणि अ आणि अॅन ला आपण इनडेफिनाइट आर्टिकल म्हणतो. ठीक आहे. मग आता हा अ आणि अॅन, अ म्हणजे काय रे? एक, आणि अॅन म्हणजे पण काय? एक, बरोबर? मग आता ह्याच्यामध्ये एक कुठे आहे रे? हे नॉन काउंटेबल आहे, हे एक आहे का? नाही. हे प्लुरल आहे, हे एक आहे का? नाही. मग एक असणारे आहेत फक्त सिंग्युलर नाऊन. म्हणजे आता लक्षात ठेवायचंय की अ आणि अॅन फक्त इथेच वापरला जाणार आहे. फक्त जिथे सिंग्युलर नाऊन आहे तिथेच अ आणि अॅन वापरला जाणार आहे. मग द कुठे वापरायचं ते आपण पुढे पाहूयात. पण आता अ आणि अॅन कुठे वापरायचं हे समजलं का? मग आता जर मी म्हणत असेल लॅपटॉप, तर त्याच्या पुढे काय लागणार? अ किंवा अॅन दोन्हीपैकी काहीतरी लागेल. काय लागणार आहे ते आपण आता शिकूयात. I hope की तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. आता मला सांगा, आपण सगळेजण लहानपणापासून बाराखडी शिकलोय, बरोबर? अ आ इ शिकलोय, नंतर क ख ग शिकलोय, बरोबर? यात काही स्वर आहेत, काही व्यंजन आहेत. इंग्लिशमध्ये आपण त्याला काय म्हणतो? ओवेल्स आणि कॉन्सोनंट. आता मला सांगा, आपले मराठीमधले स्वर कोणते आहेत रे? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, कुठपर्यंत रे? अम आहापर्यंत आपण केलेत, बरोबर. आणि नंतर येणारी व्यंजन कोणती रे? क, ख, ग, घ, कुठपर्यंत? ज्ञ, ज्ञ, ज्ञानेश्वरांचा पर्यंत, बरोबर. आता आपल्याला अ आणि एन चा वापर शिकायचा आहे. तुम्हाला जेव्हा एखादी रिकामी जागा दिली, उदाहरणार्थ आपण घेऊयात की there is dog, ठीक आहे. आता इथे आपल्याला काय येईल ते विचारले. अजून एक आपण लिहूयात की I have umbrella, ठीक आहे. जेव्हा कधी तुम्हाला अ किंवा ॲन वापरायचा आहे तेव्हा या शब्दाचा उच्चार पाहायचा काय होतोय. डॉग म्हणजे काय रे? ड, बरोबर. इथे काय आहे? अम्ब्रेला, म्हणजे सुरुवातीला काय येतंय? अ. तर लक्षात ठेवा, जेव्हा कधी आपल्या स्वरांमधील म्हणजे अ आ इ पासूनच्या शब्दांनी जर सुरुवात होत असेल तर तिथे वापरायचं आहे an. A E I O U काही लक्षात न ठेवता हे लक्षात ठेवा, जेव्हा पण त्या शब्दाची सुरुवात स्वरांमधल्या कुठल्याही अक्षराने होणार आहे, उच्चाराने होणार आहे, तेव्हा वापरायचं आहे ॲन. आणि जेव्हा त्याची सुरुवात क ख ग घ यातील कोणत्याही शब्दाने होणार आहे तेव्हा आपल्याला वापरायचा आहे अ. मग जेव्हा मी म्हणते पेन, तर पेनला काय येते रे? उच्चार काय झाला? प, म्हणजे तिथे काय वापरायचं आहे? अ पेन, बरोबर. आता जेव्हा मी म्हणते युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी काय रे? इथे यू दिसतोय, याचा उच्चार काय होतोय? यू हा उच्चार होतोय, म्हणजे याची सुरुवात होती य ने आणि य हे आहे व्यंजन, म्हणजेच इथं काय वापरायचंय आपल्याला? अ वापरायचा आहे, बरोबर. आता समजा मी म्हटलं our, H O U R. आता आपण लिहिताना जरी एच नी सुरुवात केली असली तरी याचा उच्चार काय होतो रे? आवर असा उच्चार होतो, म्हणजे उच्चाराच्या सुरुवातीला येतं अ, मग काय वापरायचंय तिथे? ए वाप ॲन वापरायचा आहे. आता आपण अजून उदाहरण पाहूयात. समजा मी असं म्हणते युनियन, युनियन, जर इथे यू आहे पण उच्चार काय होते रे? युनियन, य ने उच्चार होतोय, म्हणजे जेव्हा य ने उच्चार होतोय तेव्हा आपल्याला इथे वापरायचा आहे अ. I hope की तुम्हाला अ आणि ॲन कुठे वापरायचं हे क्लिअर झालं असेल. सरळ सरळ लक्षात ठेवा, जेव्हा स्वरांचा उच्चार येतोय अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ हा, हे हा जेव्हा उच्चार येतोय तेव्हा तुम्हाला वापरायचा आहे ॲन, आणि जेव्हा क ख ग घ असं ज्ञ पर्यंतचा उच्चार येतोय तेव्हा तुम्हाला वापरायचा आहे य. बरं, मग आता द कुठे वापरायचा? आपण पुढच्या लेक्चरमध्ये द शिकणार आहोत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. समजा मी असं म्हणते I have a pen, बरोबर? मग आता हा पेन सिंग्युलर आहे म्हणून आपण इथं अ किंवा अन पैकी वापरलं. मग इथे द येणारच नाही का? तर येऊ शकतो, पण तो कधी येतो? जेव्हा मी या पेन बद्दल स्पेसिफिक काहीतरी सांगणार आहे. म्हणजे मी I have the pen पण म्हणू शकते, पण याच्या पुढे कोणता पेन ते मला सांगावं लागेल. The pen that you gave me, बरोबर? म्हणजेच आपल्या आपण ए च्या.